शिवतेजसिंह मोहिते पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त उपळाईत रक्तदान शिबिर, विविध कार्यक्रम. जिल्ह्याचे युवा नेतृत्व शिवतेजसिंह मोहिते पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त madha तालुक्यातील उपळाई खुर्द येथे रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. राष्ट्रवादी काँग्रेस युवती शरदचंद्र पवार पक्षाचे सोलापूर जिल्हा अध्यक्ष विनंती कुलकर्णी व ग्रामस्थांच्या वतीनं या रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. शिवतेजसिंह मोहिते पाटील यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधत उपळाई खुर्दमधील एडके राजपूत वस्ती व मोहिते वस्ती या दोन जिल्हा परिषदच्या शाळांना मोफत साऊंड सिस्टीम देखील देण्यात आली. या प्रसंगी शिवतेजसिंह मोहिते पाटील, ज्येष्ठ नेते विलासबाप्पा देशमुख, भारतआबा शिंदे, रामकाका मस्के, रावसाहेब नाना देशमुख, गोविंदभाऊ पवार, शंभू साठे, यशवंत शिंदे, गुरुराज कानडे, संतोष मुटकुळे, सचिन लोकरे, प्रसाद पाटील, धनाजी देशमुख, पप्पू कदम, सोमनाथ गायकवाड, समाधान अनपट, केशव गायकवाड, अविनाश धोत्रे, सुभाष इंदलकर, विजय कोकाटे, सतीश चोपडे, शीतल जोकार, सत्यवान लटके, विशाल कानगे, सरपंच राहुल जाधव, तुषार बारबोले, राजू केचे, सतीश चोपडे, चैतन्य शेटे, अंकुश जाधव, नागेश इंगळे, नवनाथ इंगळे, दत्तात्रय पाटेकर, गोटू नाईक, मोहिते भाऊसाहेब, अक्षय मोहिते, राजू मोहिते, महेश भोगे, संजय भोगे यासह ग्रामस्थ व इतर मान्यवर उपस्थित होते. या रक्तदान शिबिरात एकशे दोन रक्तदात्यांनी रक्तदान केलं, तर ब्लड बँक शाखा कुर्डवाडी यांनीही मोलाचं सहकार्य केलं. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनला क्लिक करा.